Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत इमॅन्युएल कांट. आता तुमच्या एकदम डोक्यात स्ट्राईक झालं असेल की नवीन थिअरी आहे इमॅन्युएल कांटची. अरे, त्यांनी तर बुद्धीचा पण विचार केलेला आहे, अनुभवाचा पण विचार केलेला आहे, म्हणून त्यांना बुद्धिवादी पण म्हटल्या जाते आणि अनुभववादी पण म्हटल्या जाते. ठीक आहे, या दोघांचं कॉम्बिनेशन त्यांनी म्हटलेलं असणार आहे. तर काही जेव्हा तत्त्वज्ञानी आले तर ते म्हणतात नाही, आम्ही बुद्धीचा विचार करणार आहोत, बुद्धिवादी ठरणार आहोत. त्याच्यानंतर तिघंजण आलेले आहेत तत्त्वज्ञानांमध्ये पाश्चात्य, तर ते म्हणतात आम्ही अनुभवाचा विचार करणार आहेत. ठीक आहे, मग आता आपले इमॅन्युएल कांट आले. इमॅन्युएल कांट म्हणतात की मला बुद्धीची पण गरज आहे, मला अनुभवाची पण गरज आहे, तर माझा जो एक नवीन इन्व्हेन्शन येणार आहे, नवीन थिअरी असणार आहे, त्याला मी नाव देणार आहे समीक्षावादी. ठीक आहे, समीक्षावादी तुम्ही हा जर बघितला, हा शब्द ऐकलेला असणार आहे. जर तुम्ही कुठे जर इमॅन्युएल कांटची थिअरी वाचलीच असेल तर तुम्हाला समीक्षावादी हे एक नवीन टॉपिक आहे असं वाटणार नाही आहे, लक्षात ठेवा. तर बुद्धिवादी, अनुभववादी या दोघांचा जेव्हा मिश्रण होते तेव्हा कांटने एक नवीन इन्व्हेन्शन केलेलं आहे. ते म्हणतात की आम्ही समीक्षावादी इथे ठरणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया, ज्यांचं नाव असणार आहे इमॅन्युएल कांट. आता बघा, हे जे आहे पिक्चर जे मी दाखवलेलं आहे हे इमॅन्युएल कांटजींचा पिक्चर आहे, त्यांची फोटो असणार आहे, त्यांची इमेज आहे. त्यामुळे पहिले सांगितलं होतं की तुम्ही ज्यांची थिअरी वाचत आहात तर त्यांचे पिक्चरही तुमच्या डोळ्यासमोर आले पाहिजे. ठीक आहे, तर इमॅन्युएल कांट हे जे आहे यांची प्रस्तावना आपण पहिले बघून घेऊया. समीक्षात्मक विचार करण्याच्या चिंतनांचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, म्हणून त्यांना समीक्षात्मकवादी पण म्हटले जाते. ज्ञानमीमांसीय आणि अतिभौतिक विचारांच्या बाबतीत त्यांनी समीक्षात्मक विचार इथे मांडलेला आहे. म्हणजे ते म्हणतात तर नॉलेजची तर गरज आहे, त्याच्याबरोबर अतिभौतिकीय विचारांची म्हणजे मेटॅफिजिक्सची पण इथे आपल्याला तेवढीच गरज पडणार आहे. आणि त्यालाच समन्वयवादी विचारही म्हटले जाते. आणि आधुनिक पाश्चात्य तत्त्वज्ञानात कांटला बुद्धिवादी म्हणूनही ओळखले जाते. त्यांचा जो जन्म झालेला आहे तो जर्मनी या देशात कोन्झीबर्ग या शहरात सन 1924मध्ये झालेला आहे. अत्यंत गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कांटला एकूण 11 बहीण भाऊ होते. विचार करा, 11 बहीण भाऊ, आणि त्यांना लहानपणापासूनच बायबलचे कडक शिक्षण मिळाले होते. ठीक आहे, वयाच्या 8 वर्षापर्यंतच त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी कोन्झीबर्ग येथे महाविद्यालयातील शिक्षणासाठी प्रवेश घेतला. त्या ठिकाणी त्यांनी गणित, विज्ञान आणि तत्त्वज्ञानाचा सखोल अभ्यास केला आणि पुढे 1755मध्ये कोन्झीबर्ग विद्यापीठात त्यांना शिक्षणाची शिक्षकाची नोकरी मिळाली आणि वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी काय केलं, त्यांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, खूप मोठी प्रस्तावना होती म्हणून मी जास्त लॉंग घेतलेली नाही आहे, शॉर्टमध्येच की तुम्हाला फक्त लिहिता आलं पाहिजे तुमच्या एक्झाम ओरिएंटेड. ठीक आहे, ही त्यांची प्रस्तावना होती. तर इमॅन्युएल कांट यांनी सर्वाधिक जे आहे महत्त्वपूर्ण तीनच ग्रंथ होते. त्या तीनही ग्रंथ का बरं त्यांना महत्त्वाचे होते की त्यामध्ये त्यांना थोडक्यात गोशवाया वाचकांना ज्ञात असणे आवश्यक आहे, जेही वाचत आहे त्यांना. त्याकरिता त्या ठिकाणी वरील क्रिटिक ऑफ प्युअर रिझन, तुम्ही पहिलेच जर कांटजींचं जे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता त्यामध्ये इमॅन्युएल कांटचा क्रिटिक ऑफ प्युअर रिझन हा एक ग्रंथ होता त्यांचा खूप महत्त्वाचा. नंतर होतं critic of a practical reason, हा सेकंड असणार आहे त्यांचा ग्रंथ. थर्ड असणार आहे क्रिटिक ऑफ जजमेंट्स. या ग्रंथाचा थोडक्यात परिचय खालीलप्रमाणे आता आपण सांगणार आहोत की त्यांनी का बरं ह्या ग्रंथाला सगळ्यात महत्त्वाचं मानलेलं आहे आणि का त्यांच्या जीवनामध्ये का बरं हे तीनही ग्रंथ महत्त्वाचे असणार आहे. तर चला, पहिला जो ग्रंथ आहे तो आहे शुद्ध ज्ञानाची परीक्षा. ओके, शुद्ध ज्ञानाची परीक्षा म्हणजे critique of a pure reason. Okay, आता ते म्हणतात कांटची ही सर्वात पहिली आणि महत्त्वपूर्ण अशी ग्रंथरचना आहे. त्यामध्ये कांटजीने यथार्थ ज्ञानाच्या समस्येवर विचार केलेला आहे. आता बघा, जो त्यांची क्रिटिक ऑफ प्युअर रिझन he G book होती त्यांनी विचार कशाचा केलेला आहे, यथार्थ ज्ञानाच्या समस्येचा विचार केलेला असणार आहे. आणि या यथार्थ ज्ञानाचा प्रारंभ कशाने होतो तर ते होतो संवेदनाने होत असतो. ठीक आहे, संवेदना म्हणजे सेन्सेशन. तुम्हाला एखाद्याने चिमटा घेतला तर तुम्ही तर काही दगड आहात नाही की तुम्हाला चिमटा घेतल्यावरती किंवा मारल्यावरती तुम्हाला सेन्सेशन होणार नाही की तुम्हाला आग होणार नाही. ओके, लक्षात आलेलं आहे, त्यालाच त्यांनी सेन्सेशन म्हटलेलं आहे. म्हणजे यथार्थ ज्ञान कसं आहे, प्युअर रिझन कसं आहे, त्याच्या ज्ञानाच्या समस्येचा त्यांनी इथे काय केलेलं आहे, विचार केलेला असणार आहे. आणि त्यातही त्यांचा जो ज्ञानाचा आरंभ कशामुळे झालेला आहे, संवेदनांनी झालेला आहे. परंतु या संवेदना आपणास सुरुवातीला अगदीच अव्यवस्थित रूपात प्राप्त होतात. बुद्धी हीच त्यांच्यात व्यवस्था, संगती आणि क्रम लावत असते. आणि कांटच्या शुद्ध बुद्धी परीक्षेचे दोन भाग आहेत. प्रथम भाग म्हटलं की ते पहिले येणार आहे ते असणार आहे संवेदन परीक्षेचा एक भाग आणि दुसरा आहे कल्पना परीक्षेचा सेकंड भाग. आलं लक्षामध्ये? म्हणजे हे जे पहिला आणि दुसरा जो भाग त्यांनी सांगितलेला आहे, पहिला संवेदनाचा येणार आहे, दुसरा कशाची येणार आहे, कल्पनाची म्हणजे आयडियाची परीक्षा येणार आहे. आणि वरील विवेचनावरून हे स्पष्ट होते की शुद्ध ज्ञानाची परीक्षा या ग्रंथाचा जेव्हा मुख्य उद्देश ज्ञानविषयक प्रश्नांचे विश्लेषण करणे हाच आहे. म्हणजे त्यांचे हे जे तीन ग्रंथ आहे त्याच्यामधला पहिला जो आहे Critique of a Pure Reason, त्यांनी त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर यथार्थ ज्ञानाची समस्या मांडायचं आहे. तर त्याच्यामध्येही कोणती गोष्ट असली पाहिजे म्हणतात की संवेदना असली पाहिजे, सेन्सेशन असलं पाहिजे. आणि त्याच्यातही दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे. पहिली कोणती असली पाहिजे म्हणते की पहिली संवेदना असली पाहिजे, संवेदनाचं परीक्षण असलं पाहिजे. सेकंडरी काय असलं पाहिजे म्हणते, कल्पनांचं परीक्षण असलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? तर हे तुम्हाला पेपरमध्ये लिहिता आलं पाहिजे. सेकंड जो ग्रंथ होता त्यांचा, सेकंड ग्रंथ तो आहे आपला आचरण विषयक परीक्षा, म्हणजे Critique of a Practical Reason. Practical म्हणजे काय आहे, स्वतः अनुभवलं पाहिजे, म्हणजे त्याचं आचरण करता आलं पाहिजे. ओके, तर कांटचा हा जो दुसरा ग्रंथ आहे हा महत्त्वपूर्ण ग्रंथ ठरला जाते. का बरं? कारण याच्यामध्ये त्यांनी व्यावहारिक बुद्धी परीक्षेत कांट व्यावहारिकतेवर जास्त इथे काय देतो, भर देत असतो. मग बघा पहिलेच्या याच्यामध्ये त्यांनी वेगळा विचार केलेला होता, आता त्यांनी प्रॅक्टिकल म्हटलं तर प्रॅक्टिकल कसे येणार आहे, व्यवहारीमध्ये येणार, दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही काय तर प्रॅक्टिकल होत असता. असं तर नाही की तुम्हाला जर तुम्ही 100 रुपये तुम्ही दिलेले एका दुकानदाराला तर ठेवून दे माझ्याकडे खूप पैसे, असं तर काही म्हणू शकत नाही तुम्ही, बरोबर आहे. कारण 100 रुपयाचं माहिती आहे तुम्हाला वस्तू किती होत आहे, ठीक आहे, एकही वस्तू होत असेल तर तरी तुम्हाला 100 रुपयाचा त्याचा मोल असते, प्रॅक्टिकल असते ना. असं तर नाही का माझ्याकडे खूप सारे पैसे आहेत, तुम्ही हे घ्या 100 रुपये घ्या, माझं 500 रुपये तर तेही तुम्ही ठेवून द्या असं म्हणतात का? नाही. तुम्ही जर त्याच्यावर 1 रुपया जर नाही दिला तर तुम्ही त्याच्यावरती काय करता, रागवता, आहे का नाही. म्हणून ते म्हणतात की याच्यामध्ये आचरण कसं असलं पाहिजे तर व्यवहारिक असलं पाहिजे, आणि व्यवहारिक जेवढं तुम्ही राहाल तेवढंच काय आहे जास्त चांगलं असणार आहे. त्यामध्ये भौतिक आचरण असलं पाहिजे, ठीक आहे, काय म्हणतात त्याच्यामध्ये, सॉरी, नैतिक आचरण असलं पाहिजे. दुसरं आहे नैतिक समस्या यांवर अधिक त्यांनी काय केलेलं आहे, विचार केलेला आहे. म्हणजे व्यवहारिक तर असलंच पाहिजे, मग त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, नैतिक आचरण असलं पाहिजे आणि नैतिक काय असायची समस्या काय आहे याचाही विचार केला पाहिजे ना. व्यावहारिक जीवनात सुचारू पद्धतीने चालविण्यासाठी, यशस्वीपणे जगण्यासाठी माणसाला नैतिक नियमाच्या ज्ञानाची आवश्यकता असते. आता तुमच्या डोक्यात आलं असेल की मॅडम हे नैतिक म्हणजे काय, तर तुम्ही इथिकल व्हॅल्यू शिकला असेल, ठीक आहे, इथिक्स शिकला असेल तर नैतिक म्हणजे काय, तुम्ही आता म्हटलं की तुम्ही एखाद्या दुकानदारात गेले, 500 रुपये आहे तुमच्याकडे, 500ची नोट घेऊन गेले, ठीक आहे, त्यांनी त्या दुकानदाराने तुमचे 500चे 500ही रुपये जर तुम्ही त्यांनी ठेवून दिले आणि तुम्हाला फक्त एक वस्तू दिली असेल ती आहे 200 रुपयाची, ठीक आहे, तर हे नैतिक होणार आहे का? म्हणजे तुमचे 500 रुपये, 200 रुपयाची ती वस्तू, 300 रुपये तुम्हाला परत करायचं होतं, त्या दुकानदारांनी तुम्हाला परत द्यायचं होतं, पण त्यांनी दिलं का? हे जे गुड व्हॅल्यू आणि बॅड व्हॅल्यू आहे यांना नैतिक व्हॅल्यू म्हटलं जाते. नैतिकतेच्या नियमाची आपण काय करतो, अंमलबजावणी केली पाहिजे. तर ती जी 500 रुपयाची जे वस्तू आहे किंवा ती 200 रुपयाची वस्तू असेल तर त्याच्यामधनं काही पैसे तुम्हाला परत इथे देता आलं पाहिजे होतं, पण त्यांनी नैतिकता पाळली का त्या दुकानदारांनी? नाही. ठीक आहे, असं लक्षात ठेवायचं की जनरल आपण काय दिलं उदाहरण पण देऊ शकलो पाहिजे. ठीक आहे, नैतिक म्हणजे काय, ते इथिकल, ज्याच्यामध्ये आपल्याला गुड व्हॅल्यू इथे ठरवता आली पाहिजे. ठीक आहे, म्हणूनच कांटने मानवी आचरणासंबंधी नैतिक चिंतनांवर जास्त इथे भर दिलेला आहे. इथिक व्हॅल्यूवरती सगळ्यात जास्त भर दिलेला असणार आहे. व्यावहारिक बुद्धी परीक्षेचा विषय मानवाचे कर्म विश्लेषण हेच असते. आता बघा, इमॅन्युएल कांट हे एवढे पाश्चात्य तत्वज्ञानी असले तरी त्यांनी आपले कर्मविषयक सिद्धांत मोडलेले नाही. त्यांनी सांगितलं होतं duty for duty, duty for duty हे जी आहे कर्तव्यच तुमचं काय असणार आहे, कर्तव्य असणार आहे. कर्तव्याला सोडून तुम्ही काहीच इथे करू शकत नाही. म्हणून त्यांनी ड्युटी फॉर ड्युटी he G concept सांगितली होती, इमॅन्युअल कांटजीने सांगितली होती. आणि माणसांमध्ये त्यांचे कर्मच हे काय, त्यांचे विश्लेषण असले पाहिजे. तुम्ही चांगले कर्म कराल, आज नाही फळ मिळणार, उद्या नाही फळ नाही मिळणार, ते कधीतरी तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. तुम्ही जर बॅड केलं असेल कोणाचं तर तुम्हाला बॅड पण तुमचंच तेवढंच कर्म त्याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहे, तुम्हाला बॅडच मिळणार असणार आहे. ठीक आहे, म्हणून इमॅन्युअल कांटजींनी पण कर्माला तेवढंच विशेष महत्त्व दिलेलं असणार आहे. अर्थात आपण जर कर्म का आणि कसे करावे हे आपणास कोणत्या प्रकारची कर्म केली पाहिजे न आदी प्रश्नांचा उहापोह त्यांनी इथे केलेला आहे. बघा किती सुंदर विचार त्यांनी आपल्याच्यात मांडलेला आहे. व्यावहारिक असलं पाहिजे ना संवेदनानुसार असलं पाहिजे, सगळ्याच गोष्टी बरोबर आहे. तर तुम्ही कोणते कर्म केले पाहिजे, कसे केले पाहिजे, का केले पाहिजे याचाही प्रश्न त्यांनी इमॅन्युअल कांटजींनी आपल्या ग्रंथरचनेमध्ये इथे केलेला असणार आहे. म्हणूनच ते म्हणतात की ड्युटी फॉर ड्युटी. ठीक आहे, तिसरा जो ग्रंथ आहे आपलावाला तोही खूप महत्त्वाचा आहे त्यांचा, कला आणि सौंदर्य ज्ञानविषयक परीक्षा. ओके, आता बघा क्रिटिक ऑफ अ जजमेंट. आता बघा कला आणि सौंदर्य याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, परीक्षण करायचं आहे, क्रिटिक करायचं आहे जजमेंटनुसार. ठीक आहे, कांट म्हणतात की माझा हा जो तिसरा ग्रंथ आहे हा सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे. तिन्ही ग्रंथ महत्त्वपूर्ण आहे आपापल्या परीने. आणि या ग्रंथामध्ये अतिइंद्रिय आणि पारमार्थिक विषयाविषयी आपले विचार त्यांनी मांडलेले असणार आहे. आता बघा तिसरा जो जजमेंट ऑफ क्रिटिक आहे हा जो आहे त्यांनी अतिइंद्रिय आणि काय आहे पारमार्थिक विषयाविषयी आपले काय केलेले आहे, विचार मांडलेले आहे. पहिल्या याच्यामध्ये कोणतं होतं, संवेदना होती. ओके, दुसऱ्या याच्यामध्ये काय होतं, व्यवहार होतं. तिसऱ्या याच्यामध्ये काय असणार आहे, अतिइंद्रिय आणि पारमार्थिक असणार आहे. ओके, या विषयावर त्यांनी आपला ग्रंथ लिहिलेला आहे. आणि शुद्ध बुद्धिविषयक परीक्षेत तो पारमार्थिक आणि विषयांना यथार्थ ज्ञानाचे विषय इथे मानलेले नाही. त्यांच्या मते परमात्मा हे अज्ञेय आहे, परंतु असे असले तरी निष्प्रयोजन नाहीत. आता परमात्मा हे अज्ञेय असले तरी चालते, पण निष्प्रयोजन आहे का? नाही म्हणतात. म्हणून या ग्रंथात ते अशा विषयांना अज्ञेय मानतात, परंतु त्यास ते संप्रयोजन कसे स्वीकार करतात? आत्मा, परमात्मा इत्यादी पारमात्मिक विषय यथार्थ ज्ञानाचे विषय नसून आस्था आणि विश्वासाचे विषय आहे, असे कोण म्हणतात? इमॅन्युएल कांट म्हणतात. आता बघा, आत्मा आणि परमात्मा विचार करा. आपल्याला आत्मा दिसते का? नाही. आपल्याला परमात्मा दिसते का? नाही. गॉड दिसते का? नाही. पण पारमार्थिक दृष्टिकोनातून त्याचा जर विचार केला तर ते काय आहे? आस्था आणि कशाचा विषय आहे? विश्वासाचा विषय आहे, असे इमॅन्युएल कांटनी पण इथे आपल्या ग्रंथरचनेत सांगितलेले आहे. म्हणजे त्यांना त्यांनी सोडलेलं नाही आहे, यांना या विषयांना पण त्यांनी धरूनच आपलं ग्रंथरचना केलेली असणार आहे. आणि म्हणून असं ते जे म्हणतात की इमॅन्युएल कांट म्हणतात त्यासाठी तर्क वितर्काचे काहीही महत्त्व नाही. म्हणजे तुम्ही तर्क वितर्क करायची गरज नाही, आहे का नाही आहे, आत्मा आहे का परमात्मा आहे का, असं काही विचार करायची गरज नाही आहे. लॉजिकली विचार करायचा, जसं आपल्या बुद्धीला ताण द्यायचं गरज नाही आहे. बस एवढंच लक्षात ठेवा, आहे आस्था आणि विश्वासाचा विषय आहे. म्हटलं तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला म्हणजे मिळून जातात आणि नाही म्हटलं तर काहीच मिळत नाही. ओके, एवढे युनिवर्समध्ये काय असते, पॉवर असते. म्हणून आपले जे विचार आहे ते पूर्ण कसे असले पाहिजे, पॉझिटिव्ह असले पाहिजे कोणत्याही गोष्टीसाठी. तर्कवितर्क करायची ते गरज नाही आहे म्हणते. कोण म्हणतात? इमॅन्युअल कांटजी म्हणतात. आणि हे तर तर्काच्या पलीकडचेच अर्थात विश्वासाचे विषय आहे आणि विश्वात्माच्या विषयांना तर्काच्या तराजूवर मोजणे हे योग्य नाही, कारण त्यांचे क्षेत्र हे काय आहे त्यापेक्षा पूर्णपणे काय आहे, भिन्न आहे. बघा किती सुंदर विचार इमॅन्युअल कांटजीने सांगितलेला आहे. ते म्हणतात की तुम्हाला फक्त काही विचार करायची गरज नाही, हे फक्त सगळ्या तर्कवितर्क करायची गरज नाही, हे तर्काच्याही पलीकडच्या गोष्टी आहे. आता बघा, आत्मा आहे का? आजही अमेरिकेतले लोक संशोधन करून राहिलेले आहे. परमात्मा आहे का? आहे तर कसं आहे, काय आहे? पण याच्यात तर्क वितर्क करायची गरज नाही. फक्त हे तुमचा आस्थेचा विषय आहे, तुमच्या विश्वासाचा विषय आहे आणि त्या विषयामध्ये तुम्ही तराजू घेऊन तोलत असेल का अरे नाही खूप मोठा आहे, नाही आहे छोटा आहे, तर याच्यामध्ये जास्त भानगडीत पडायचं गरज नाही आहे. एवढं मोठं क्षेत्र आहे म्हणते की तुम्ही त्याच्यामध्ये, ते म्हणतात ना, अथंग समुद्र जर तुम्ही बघायला गेला तर तुमचे डोळे कमी पडून जाईल, तुमची दृष्टी कमी पडून जाईल. असा जर विचार करत असेल तर तो समुद्रही खूप काय आहे, डीप आहे, खूप खोल आहे, खूप मोठा आहे. म्हणून कांट म्हणतात की हे आत्मा, परमात्मा, ईश्वर याच्याकडे तुम्ही आतमध्ये जाऊ नका, हे खूप मोठं व्यापक क्षेत्र आहे. जर तुम्ही गेला तर तुम्ही त्याच्यामध्येच काय होणार आहे तुमचं तुम्हालाच माहीत असणार आहे. ठीक आहे. आणि म्हणून असं कांटजीचे हे जे विचार आहे आजही आपल्याला इथे काय करायचं आहे, कर्तव्याशी जोडणार. तुम्ही तुमचं कर्तव्य करा ना बस, ठीक आहे.
कांटचे तात्विक जे चिंतन आहे, ह्यूमच्या संशयवादाचा, लॅबनिट्झच्या समन्वयवादाचा, रुसो आणि वॉल्टेअर यांच्या वैज्ञानिक परिणामाच्या विरुद्धच्या विचारांचा, तसेच न्यूटनच्या निसंशय सत्याविषयीचा विचारांचा आणि कांटचा मनावर इथे काय तर प्रभाव पडलेला होता. म्हणजे कांटजीच्या मनावर तर एकाचाच प्रभाव नाही पडलेला आहे, तर संशयवादी ह्यूमचा पण विचार पडलेला आहे. संशयवादी ह्यूमचा मी पण व्हिडिओ टाकलेला आहे, तेही तुम्ही बघून घ्या. लॅबनिट्झचं समन्वय जे आहे समन्वयवादाचा त्यांचा विचार ते नंतर टाकणार आहे. रुसो, आता तुम्ही ते विचारच नसेल केला की एवढे मोठे जे थिंकर होऊन गेलेले आहे, फिलॉसॉफर होऊन गेलेले आहे, त्या सगळ्यांचा विचार कांटजींनी घेतलेला आहे. तेव्हाच त्यांनी आपली काय सांगितलेलं आहे, थेअरी सांगितलेली असणार आहे. आणि यांची जी थेअरी आहे भगवद्गीतेनुसारच इथे काय सांगितलेलं आहे, पूर्ण असणार आहे. तर भगवद्गीतेमध्ये पण ते सांगितलेलं आहे की तुमचं तुमच्या कर्मावर अधिकार असते, तुमचं त्याच्या फळावरती अधिकार नसते. तसं इमॅन्युअल कांटनी पण सांगितलेलं आहे, तुम्ही फक्त तुमचे कर्म करते एवढंच आहे का आपले भगवद्गीता ही काय म्हणून आपण पहिले रचलेली होती, इमॅन्युअल कांट नंतर आले होते, तरी त्यांच्यावरती पण भगवद्गीतेचा प्रभाव पडलेला आहे. म्हणजे विचार करा, एवढे पाश्चात्य तत्वज्ञानी असून सुद्धा त्यांनी पण भगवद्गीतेला इथे मान्यता दिली आहे. त्यांच्या जे विचार केलेले आहे त्यांनी, त्याच्यावरून तुम्हाला इथे कळलं पाहिजे. ठीक आहे, आपल्याला ॲनालिसिस करता आलं पाहिजे कोणती पण गोष्ट. आणि म्हणूनच कांटचे तात्विक, ज्ञानमीमांसीय आणि नैतिक चिंतनांचा इथे विचार करताना आपणास त्यांच्या प्रभावाची इथे जाणीव होते. म्हणजे त्यांनी किती डीप विचार करून त्यांनी हे जे तीन ग्रंथ रचलेले आहे त्याच्यामध्ये पण त्यांनी एकदम जनरल गोष्ट सांगितलेली असणार आहे. ठीक आहे, तर फक्त एकदा रिकॅप करून घेऊया आपण त्यांनी काय म्हटलेले होते इमॅन्युअल कांट. ओके, त्याच्यानंतर त्यांनी तीन ग्रंथ म्हटले होते, कुठले होते ते? Critique of a pure reason, critique of a practical reason and the critique of the judgement. Okay, पहिल्या ग्रंथामध्ये त्यांनी काय म्हटलेलं होतं, लक्षात द्या, यथार्थ ज्ञानाच्या समस्येचे विचार केले होते, त्याच्यातही त्यांनी संवेदनाचे परीक्षण केले होते. दुसरे काय ते कल्पना परीक्षण केले होते. ठीक आहे, नंतर आचरण, आचरण कशाचे तर व्यावहारिक बुद्धीचे. व्यावहारिक बुद्धीचे कसे असले पाहिजेत म्हणते तर ती नैतिकचे विचार असले पाहिजे, नैतिक नियमाच्या ज्ञानाची आवश्यकता असली पाहिजे. ओके, आणि थर्ड काय होतं, कला आणि सौंदर्य ज्ञानविषय म्हणजे क्रिटिक ऑफ जजमेंट कसं असलं पाहिजे तर ते असलं पाहिजे अतिइंद्रिय आणि काय असलं पाहिजे, पारमार्थिक असलं पाहिजे. ठीक आहे, एवढं आलं लक्षामध्ये. तर हा व्हिडिओ आवडत तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर लवकरात लवकर तुमचा सेकंड व्हिडिओ इथे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा विचार करणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.